तो माझ्या लाडक्या बहिणींना 5 हप्ते आम्ही भरले. 5 हप्ते ऑक्टोबर मध्ये नोव्हेंबरचा हप्ता भरला. याचं कारण ही काळी मांजरं आडवी आली असती, आचारसंहितेमध्ये बंद करा म्हणून आम्ही नोव्हेंबरचा पण हप्ता दिला. आता माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगतो, तुम्हाला 20 तारखेला मतदान झाल्यावर या डिसेंबरचा हप्ता पण तुमच्या खात्यात पडल्याशिवाय राहणार नाही. आपण काही फेरफार केलाय? तिथे मला मुस्लिम महिला दिसताय, त्यांना आपको भी मिले पैसे, आपको जिनको नहीं मिले हैं उनको भी मिलेंगे. इसमें हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई कोई भेदभाव नहीं है. हर योजना सबके लिए लागू की हुई है, लेकिन वो डराते हैं संविधान बदलेगा. मुझे अभी संविधान मला भेट दिलं, संविधान बदलणार, फेक नॅरेटिव्ह केलं लोकसभेला, संविधान बदलणार, आरक्षण जाणार, मुस्लिम, ख्रिश्चन, दलित सगळ्यांना, आदिवासींना घाबरवलं. पण तुम्ही जात पात धर्मापेक्षा विकास महत्वाचा आहे. तुमच्या एरियात चांगले रस्ते, हॉस्पिटल, दिवाबत्ती, गार्डन, तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण झालं पाहिजे.